Shri Swami Samarth. Swami माझे स्वामींचे घर या चॅनलवर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. खूप आनंद होतोय की अनेक लोक या चॅनलला जोडल्या जात आहेत, अनेक लोकांनी याला सबस्क्राईब केलंय आणि वेगवेगळ्या पद्धतीने इथे येण्याच्या लोकांच्या संख्येतही वाढ झाली आणि इथे येऊन लोकांचे प्रश्न मार्गी लागत आहेत, आनंदी होत आहेत लोक, हे बघून देखील एक मनाला प्रचंड आनंद वाटतोय. मधल्या काळामध्ये गुरुपौर्णिमेची खूप धामधूम स्वामींच्या या घरात चालू होती आणि महाराजांनी जवळजवळ 5 गुरुवार म्हणजे पूर्ण एक महिनाभर इथे दत्त माला याग करून घेतला आणि तो फक्त एका व्यक्तीकडनं असं नाही, जी जी मंडळी इथे येत होती त्या प्रत्येकाला इथे त्या दत्तमाला यागासाठी बसण्याची संधी मिळत होती आणि अतिशय सुंदर पद्धतीने तो दत्तमाला याग अतिशय छान पद्धतीने पार पडला. मग महाराजांची आज्ञा आली की त्यांचे ज्या प्रासादिक पादुका आहेत त्यांना सगळ्यांना अभिषेक करू द्यावा. मग त्याप्रमाणे आपण इथे येणाऱ्या सगळ्यांना सूचना दिली की आपण असं असं बुधवार आणि गुरुवार असं महाराजांच्या पादुकांचा अभिषेक करतोय आणि जवळजवळ 100हून जास्त लोक या पादुकांच्या अभिषेकाला बसली. जेव्हा या अभिषेकाला बसायचं सगळ्यांचं ठरलं त्याच्यामध्येच ती एक वेगळी पॉझिटिव्हिटी आणि इतका आनंद त्यांच्या चेहऱ्यावरती होता की आपल्याला स्वामींच्या पादुकांचा अभिषेक करायचा आहे. मग त्याची जय्यत तयारी त्यांनी करायला सुरुवात केली. काय करायचं, कसं करायचं, सगळ्या सूचना त्यांना दिल्या होत्या आणि सगळेजण सर्व तयारीने इथे आले. महाराजांच्या या घरातनं त्यांना दूध, पंचामृत हे इथनंच आम्ही दिलेलं होतं आणि ते जेव्हा इथे आले तेव्हा त्यांना इथे सांगितलं आम्ही की आपल्याला फक्त पादुकांची नाही तर पहिले गणरायाची पूजन करायचंय, लक्ष्मीचं पूजन करायचंय. तर गणरायाचं पूजन करताना आम्ही सगळ्यांना सांगितलं की तुम्ही सुपारी घरनं घेऊन या आणि इथून महाराजांच्या घरातून प्रत्येकाला एक नाणं, 1 रुपयाचं नाणं दिलं गेलं आणि ती लक्ष्मी म्हणून त्याचं पूजन इथे करून घेतलं गेलं. ते नाणं याकरता दिलं होतं की प्रत्येकाच्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन व्हावं आणि ते जे चैतन्य आहे लक्ष्मी आल्याचं ते देखील स्वामींच्या या घरात त्यांना प्रसाद म्हणून दिल्या गेलं. आणि सगळ्यांना सांगितलं की या दोन्हीचं पूजन झाल्यानंतर ती सुपारी आणि ते नाणं त्यांना त्यांच्या देव्हाऱ्यामध्ये ठेवायचे किंवा एखाद्या लाल कापडामध्ये, पिवळ्या कापडामध्ये किंवा केशरी कापडामध्ये गुंडाळून त्यांच्या देव्हाऱ्याच्या ड्रॉवरमध्ये ठेवायचे. हे सगळं बघितल्यावर त्यांना एवढा आनंद झाला आणि त्यांना इतकं बरं वाटलं की महाराजांनी त्यांना एका वेगळ्याच रूपातनं प्रसाद दिला आणि ते अभिषेक अतिशय सुंदर पद्धतीने खूप आनंदात परिपूर्ण झाले.
नंतर महाराजांच्या या घरामध्ये दर गुरुवारी जसं 5 ते 9 मंडळी इथे येतात तेव्हा आम्ही अनेक पोथींचं, अनेक गोष्टींचं इथे वाचन करत असतो, महाराजांची अनेक गाणी म्हणत असतो. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती गुरुस्तवन हे ऐकता आहात, हे ज्यांनी रचलं आहे आनंदनाथ महाराज, तर त्यांचं गुरुस्तवन देखील, त्याचं देखील पुस्तकांचं, पोथींचं वाटप इथे झालं आणि इथे दर गुरुवारी सगळेजण मिळून देखील ते गुरुस्तवन म्हणतात आणि त्यातनं येणारी पण एक पॉझिटिव्हिटी घेऊन इथनं मंडळी जातात. महाराजांच्या या सगळ्या चक्रामध्ये महाराजांनी फार मोठी गंमत केली आणि एक असा आदेश दिला की माझी नेहमी मनापासून इच्छा असते की जे कोणी इथे दर गुरुवारी येतात आणि महाराजांवर अटळ प्रेम करतात त्या प्रत्येकाला महाराजांनी त्यांच्या चरणापाशी आणावं. म्हणजे महाराजांची जी मोठी मूर्ती आहे त्यांच्या पायाला स्पर्श करण्याची त्यांना संधी मिळावी असं मला दर वेळेस वाटतं आणि मी हे बोलूनही दाखवते दर गुरुवारी. आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने महाराजांनी सांगितलं ठीक आहे, एका भक्ताला आपण ही संधी देऊ. म्हणजे संधी एका भक्ताला कशी देणार, तर आम्ही इथे येणाऱ्या सगळ्यांकडनं एका चिठ्ठ्यांवर त्यांची त्यांची नावं लिहून घेतली आणि ठरवलं की एक चिठ्ठी सगळ्यांसमोर काढायची आणि त्या भक्तांनी जाऊन महाराजांच्या पायाला स्पर्श करायचा. पण आपण असं असतो की मी सुद्धा स्वतःला की एक व्यक्ती का महाराज, तुमच्याकडे इथे अनेक लोक दर गुरुवारी अतिशय प्रेमाने भक्तिभावाने इथे येतात, तुम्ही जास्तीत जास्त जणांना तुमच्या पायाशी येण्याची संधी द्या. आणि महाराजांकडनं एक आकडा आला, तो 71 लोकांचा आकडा होता. जवळजवळ त्या दिवशी 600-650 लोक इथे आलेली होती दर्शनासाठी. आणि मग हळूहळू हळूहळू चिठ्ठ्यांमधनं नावं यायला सुरुवात झाली आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती प्रचंड आनंद होता. लोक इथे घळाघळा रडत होती की महाराजांच्या पायाला स्पर्श करायला आता मिळणार आहे. आणि वरती जाऊन महाराजांच्या पायाला दोन्ही हातांनी अतिशय प्रेमाने त्यांनी महाराजांच्या ते स्पर्श केला आणि त्याच्या ज्या वेवलाईज होत्या सगळ्यांच्या मनात आलेल्या, ते अजूनही तो गुरुपौर्णिमेचा तो क्षण 20 सेकंदाचा क्षण असेल पण कोणी तो विसरत नाहीये. आणि त्यांना असं वाटतं की खूप काही आपण या जन्मामध्ये खूप काहीतरी पुण्य केलं असेल म्हणून महाराजांच्या पायाशी आपल्याला जाता आलं असेल. आणि मी महाराजांचे मनापासून आभार मानले की तुम्ही माझी देखील जी इथे येणाऱ्या सर्व भक्तांना तुमच्या पायापर्यंत आणावं जी इच्छा होती तीही तुम्ही पूर्ण केली आणि त्यांच्या या आयुष्यात आनंद दिलात. तर असा तो इतका सुंदर गुरुपौर्णिमेचा सोहळा देखील इथे पार पडला.
आणि महत्त्वाची गोष्ट अशी की याच्यामधनं जे महाराजांचं एक कुटुंब वाढत चाललेलं आहे, जी सगळी लोकं इथे एकत्र येत आहेत, म्हणजे पुण्यातनं नाही, हे महाराजांचं घर पुण्यामध्ये आहे, पण पुण्यातनंच नाही पूर्ण महाराष्ट्रामधनं इथे सगळी मंडळी येत आहेत आणि जणू काही ते वर्षानुवर्ष एकमेकांना ओळखतायत अशा भावनेने ते एकत्र असतात आणि अतिशय आनंदाने तो गुरुवार ते घालवतात. आनंदाने तो गुरुवार इथे केला जातो. महाराजांची आरती म्हणली जाते, महाराजांची जी प्रसादाची आरती ती म्हणली जाते आणि त्या प्रसादाची आरती पण इथे सगळ्यांना हळूहळू पाठ व्हायला लागलेली आहे आणि आपण काही दिवसांनी ती प्रसादाची आरती देखील आपल्या या चॅनलवरती पाठवणार आहोत. तर अशा प्रकारे जवळजवळ हा सगळा मधला काळ म्हणजे गुरुपौर्णिमेनंतरचा काळही जवळजवळ सगळेजण याच आनंदात होते की त्यांना महाराजांच्या पायाला स्पर्श करता आला आणि हे कुटुंबामध्ये तुम्ही देखील त्याच प्रमाणात सहभागी व्हावं आणि इथे यावं याकरता अर्थात या चॅनलच्या खाली आपला इथला महाराजांच्या घराचा नंबर पण दिलेला आहे. फक्त याची गुरुवारचीच वेळ असते संध्याकाळी 5 ते 9. तर तुम्ही सगळ्यांनी महाराजांच्या घरी नक्की या आणि या कुटुंबामध्ये सहभागी व्हा. स्वामींचरणी हीच प्रार्थना की सगळ्यांना आनंदी आणि सुखी ठेवा. श्री स्वामी समर्थ.